नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 4 सप्टेंबर 2025च्या खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ खरंच खूप जास्त महत्त्वाच्या प्रश्नांचा बनलेला आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर आजचा आपला व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण कालच्या खूप महत्त्वाच्या काही चालू घडामोडी पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, कालचा आपला पहिला प्रश्न होता, तर हैदराबाद गॅझेटियरचा मराठी आरक्षणाशी काय संबंध आहे? तर मराठ्यांना कुणबी म्हणून नोंदवले गेले आहे असा. यानंतर खालीलपैकी कोणत्या राज्य पर्यटनाला त्यांच्या आकर्षक सोशल मीडिया मोहिमेसाठी पाटा गोल्ड अवॉर्ड 2025 नुकताच मिळाला? तर केरळ या. यानंतर रेल्वे बोर्डाच्या अध्यक्षपदी अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर सतीश कुमार यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आली. यानंतर खालीलपैकी कोणी नेपाळला हरवून सॅफ 17 वर्षांखालील महिला अजिंक्यपद 2025 जिंकले? तर आपल्या भारत. यानंतर रॅमन मॅगसेसे पुरस्कार 2025 साठी कोणत्या भारतीय NGOची नुकतीच निवड झाली आहे? तर foundation to educate girl globally म्हणजेच जागतिक स्तरावर मुलींना शिक्षण देण्यासाठी एक फाउंडेशन. यानंतर कोणत्या कंपनीने जेमिनाय 2.5 फ्लॅश इमेज नावाचे AI image editing tool launch केले आहे? तर गुगलने. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न, तर आपल्या भारत सरकारने आदिवासी भाषांसाठी सुरू केलेल्या कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स आधारित भाषांतर मॉडेलचे नाव काय आहे? तर आदिवाणी असे नाव आहे. यानंतर शांघाय सहकार्य संघटनेच्या म्हणजेच SCOच्या परिषदेमध्ये पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा निषेध कोणी केला? तर पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी केलेला आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न कालचा 9वा होता, तर 2026 मध्ये होणाऱ्या जागतिक बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेचे आयोजन कोणत्या देशात होणार आहे? तर आपल्या भारत देशामध्ये करण्यात येणार आहे. यानंतर कालचा आपला 10वा आणि शेवटचा प्रश्न होता, तर अफगाणिस्तानातील नुकत्याच झालेल्या भूकंपामध्ये एकूण किती लोकांचा मृत्यू झाला? तर त्यामध्ये एकूण 800 लोकांचा मृत्यू झालेला आहे. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 4 सप्टेंबर तारीख. तर आजचा आपला पहिलाच प्रश्न खूप जास्त महत्त्वाचा असणार आहे. तर आपल्या भारताचा पहिला पूर्णपणे स्वदेशी 32 बिट मायक्रोप्रोसेसर कोणता आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी, तो आहे विक्रम 3201. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर यानंतर याविषयी आपण सविस्तर स्पष्टीकरण पाहून घेऊया. तर आपल्या भारताने 2025 मध्ये मोठी ऐतिहासिक कामगिरी केली आहे. तर इस्रोने म्हणजेच भारतीय अंतराळ संशोधन संस्थेने विक्रम 3201 हा पूर्णपणे स्वदेशी 32 बिट मायक्रोप्रोसेसर डिझाईन आणि विकसित केलेला आहे. आणि ही चिप डीप स्पेस मोहिमांसाठी म्हणजेच अत्यंत प्रतिकूल आणि अवकाशातील बदलत्या परिस्थितीमध्ये उपग्रहांना कार्यक्षम ठेवण्यासाठी तयार केली गेलेली आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, विक्रम चिपची मुख्य वैशिष्ट्ये आपण खालीलप्रमाणे पाहून घेऊया. तर 32 बीट आर्किटेक्चर, तर यापूर्वीच्या 16 बीट चिप्सपेक्षा प्रगत आहे ही आणि 180 नॅनोमीटर CMOS तंत्रज्ञानावर आधारित आहे आणि स्थिर व विश्वासार्ह कामगिरीसाठी देखील आहे ही. आणि -40 सेल्सिअस ते 125 सेल्सिअस तापमानामध्ये कार्यक्षम आणि अत्यंत उष्ण व थंड हवामानातही काम करते. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, PSLV इतर उपग्रह मोहिमेमध्ये वापर होणार आहे आणि उपग्रह संगणक प्रणाली ऑनबोर्ड कॉम्प्युटरमध्ये याचा वापर होणार आहे आणि स्वदेशी डिझाईन व उत्पादन म्हणजेच इस्रो व SCL semiconductor lab Mohali यांनी एकत्रितपणे विकसित केले आहे. तर नाव विक्रम असे का ठेवण्यात आले? तर इस्रोचे संस्थापक डॉक्टर विक्रम साराभाई यांच्या सन्मानार्थ हे नाव ठेवण्यात आले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, विक्रम 3201 चे महत्त्व काय आहे? तर ही चिप आपल्या भारताला तंत्रज्ञानातील आत्मनिर्भरता साध्य करण्यास खूप मदत करणार आहे. तर परदेशी मायक्रोप्रोसेसरवर अवलंबून राहावे लागणार नाही आणि सैनिकी, वैज्ञानिक आणि अवकाशीय मोहिमांसाठी भारत आता पूर्णपणे स्वदेशी तंत्रज्ञान वापरणार आहे. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, स्टॅटिक GK चे संबंधित खूप महत्त्वाचे आपण पॉईंट्स पाहून घेऊया. तर इस्रोची स्थापना 1969 मध्ये करण्यात आली, मुख्यालय बेंगळुरू आणि संस्थापक आहेत डॉक्टर विक्रम साराभाई. आणि आपल्या भारताचा पहिला मंगळ अभियान तर मंगळयान 2013 मध्ये. उदाहरण देखील पाहून घेऊयात आपण या प्रश्नाचे, जसं की अमेरिकेने इंटेल आणि चीनने लुनसॉन हे स्वतःचे मायक्रोप्रोसेसर विकसित केले आहेत. तसंच आपल्या भारताने आता विक्रम 3201 हे स्वदेशी चिप्सद्वारे तंत्रज्ञानामध्ये मोठा पाऊल टाकला आहे. म्हणूनच विक्रम 3201 हा पूर्ण प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, सर्व विद्यार्थ्यांनी लक्ष द्या. यानंतर पुढील प्रश्न आपला दुसरा असणार आहे. तर आपल्या भारतातील सर्वात मोठ्या एरो इंजिन चाचणी केंद्राचे उद्घाटन नुकतेच कोणत्या राज्यात झाले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी उत्तर प्रदेश या राज्यामध्ये करण्यात आले आहे. कोणत्या? तर उत्तर प्रदेश या. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर राफे एमफायबर प्रायव्हेट लिमिटेडने उत्तर प्रदेशातील गौतम बुद्ध नगर येथे देशातील सर्वात मोठे एरो इंजिन चाचणी केंद्र बांधले आहे. तर संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी ते राष्ट्राला समर्पित देखील केले आहे. तर उत्तर प्रदेशविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर राजधानी आहे लखनौ, सध्याचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, सध्याचे राज्यपाल आनंदीबेन पटेल आणि राष्ट्रीय उद्यान आहे दुधवा, पिलीभीत, अमनगड, राणीपूर वन्यजीव अभयारण्य, राज्य प्राणी बारासिंगा, राज्य पक्षी सारस आहे. लोकसभेच्या एकूण जागा आहेत 80 आणि राज्यसभेच्या एकूण जागा आहेत 31. ठीक आहे.
सर्व विद्यार्थ्यांनी ही माहिती लक्षात ठेवत चला. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला तिसरा, तर महिला क्रिकेट विश्वचषक 2025च्या प्रसारासाठी आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने खालीलपैकी कोणत्या संस्थेसोबत भागीदारी केली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी गुगल या संस्थेसोबत खालीलप्रमाणे भागीदारी केली आहे. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर जागतिक स्तरावर महिला क्रिकेटला अधिक चांगल्या पातळीवर नेण्याच्या दिशेने एक मोठे पाऊल उचलत आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदे म्हणजेच ICC ने गुगलसोबत धोरणात्मक भागीदारीची घोषणा केली आहे. तर या सहकार्याचा मुख्य उद्देश आहे चाहत्यांचा सहभाग वाढवणे, डिजिटल पोहोच सुधारणे असा. तर गुगल विषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. स्थापना झाली 4 सप्टेंबर 1998 मध्ये, मुख्यालय कॅलिफोर्निया युनायटेड स्टेट्समध्ये आहे. CEO आहेत सध्याचे सुंदर पिचाई. ICC म्हणजेच आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद याविषयी देखील आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर मित्रांनो, ICC ची स्थापना 1909 मध्ये करण्यात आली. मुख्यालय दुबई UAE मध्ये आहे. अध्यक्ष आहेत सध्याचे जय शाह. ठीक आहे. यानंतर चौथा प्रश्न, लाडो लक्ष्मी योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आलेली आहे? महत्त्वाचा प्रश्न. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी हरियाणा या राज्यामध्ये करण्यात आली आहे. कोणत्या? तर हरियाणा या राज्यामध्ये. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर हरियाणा सरकारने लाडो लक्ष्मी योजना जाहीर केली आहे, ज्या अंतर्गत 25 सप्टेंबर 2025 पासून 23 वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या पात्र महिलांना मासिक 2100 रुपये मदत दिली जाणार आहे. तर हरियाणाविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर राजधानी आहे चंदीगड, मुख्यमंत्री सध्याचे नायब सिंग सैनी, राज्यपाल सध्याचे बंडारू दत्तात्रय. ठीक आहे. आणि राष्ट्रीय उद्यान आहे सुलतानपूर राष्ट्रीय उद्यान, कालेसर राष्ट्रीय उद्यान आणि लोकसभेच्या एकूण जागा आहेत 10, राज्यसभेच्या आहेत 5 आणि विधानसभेच्या एकूण 90 जागा आहेत. आणि शेजारील राज्य कोणते आहेत? एकूण 5 आहेत, तर ते आहेत पंजाब, हिमाचल प्रदेश, उत्तर प्रदेश, उत्तराखंड आणि राजस्थान. आणि शेजारील केंद्रशासित प्रदेश एकूण 2 आहेत, कोणते? तर चंदीगड आणि दिल्ली. ठीक आहे. सर्व विद्यार्थ्यांनी ही माहिती लक्षात ठेवत चला. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न सुरू करण्याच्या अगोदर तुम्हा सर्वांसाठी महत्त्वाची सूचना. तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ खरंच आवडत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी आपले मत मांडण्याचा प्रयत्न करत जा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय आणि व्हिडिओमध्ये कोणता बदल करावा हेही तुम्ही सांगू शकता. आणि या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट मी फक्त 100च लाईक ठेवलेलं आहे. किती? तर फक्त 100 लाईक. तर लवकरात लवकर सर्व विद्यार्थ्यांनी आपले 100 लाईक पूर्ण करत जा. आणि मी स्पेशली तुमच्यासाठी काल झालेल्या चालू घडामोडीचा प्रश्न देखील आपल्या शेवटी देत असतो व्हिडिओच्या, त्याही प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये द्यायचा प्रयत्न करायचा आहे. तर चला पुढील प्रश्नाला सुरुवात करूयात. यानंतर पुढील प्रश्न, अलीकडेच नियंत्रक आणि महालेखा परीक्षक पदाची सूत्रे कोणी स्वीकारलेली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए TCA Kalyani यांनी. कोणी तर TCA Kalyani यांनी. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर 1991च्या बॅचचे भारतीय नागरी लेखा सेवा ICAS अधिकारी TCA Kalyani यांनी देशाचे नवीन लेखा नियंत्रक CGA म्हणून पदभार नुकताच स्वीकारलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न सहावा आहे आपला, जागतिक शांतता निर्देशांक म्हणजेच GPI 2025 मध्ये आशियातील सर्वात सुरक्षित देश नुकताच कोणता म्हणून घोषित करण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सिंगापूर हा देश. कोणता तर सिंगापूर हा देश. तर यानंतर याविषयी आपण महत्त्वाची डिटेलमध्ये माहिती पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, 2025च्या जागतिक शांतता निर्देशांकमध्ये म्हणजे GPI मध्ये सिंगापूर आशियातील सर्वात समृद्ध देश असणार आहे. तर सुरक्षित देश म्हणून देखील घोषित करण्यात आले आहे आणि सिंगापूर जागतिक स्तरावर 6व्या क्रमांकावर राहिलेला आहे. तर टॉप देश पाहून घेऊयात आपण. तर सर्वात शांत देश आहे आइसलँड, सलग प्रथम क्रमांकावर आहे हा देश आणि आपल्या भारताचे स्थान आहे 115वे स्थान. तर 2.229 गुण आपल्या भारताला मिळालेले आहेत, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न सातवा आहे आपला, तर पिकल बॉल विश्वचषक 2025 चे आयोजन नुकताच कोणता देश करेल? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अमेरिका हा देश करणार आहे. कोणता तर अमेरिका हा देश. याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, इंडियन पिकल बॉल असोसिएशन म्हणजेच IPA ने अलीकडेच अहमदाबादमध्ये 2 दिवसांच्या राष्ट्रीय निवड चाचण्या आयोजित केल्या, ज्यामध्ये 140हून अधिक खेळाडूंनी नुकताच भाग घेतला होता. तर या चाचणीचा मुख्य उद्देश आहे पिकल बॉल विश्वचषक 2025 साठी भारतीय संघ निवडणे असा. यानंतर पुढील प्रश्न आठवा आहे आपला, तर कोणत्या राज्याने मुख्यमंत्री महिला रोजगार योजना नुकतीच सुरू केली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए बिहार या राज्याने. कोणत्या तर बिहार या राज्याने. यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, बिहार मंत्रिमंडळाने प्रत्येक कुटुंबातील एका महिलेला तिच्या आवडीचा व्यवसाय सुरू करण्यासाठी आर्थिक मदत देण्यासाठी एक नवीन योजना मंजूर केली आहे. तर बिहार सरकारने मंजूर केलेल्या या योजनेचा मुख्य उद्देश आहे महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे आणि या योजनेअंतर्गत बिहारमधील प्रत्येक कुटुंबातील एका महिलेला तिच्या आवडीचा व्यवसाय सुरू करण्यासाठी आर्थिक मदत देखील मिळणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, बिहारविषयी महत्त्वाची माहिती, तर राजधानी आहे पटना, सध्याचे मुख्यमंत्री नितीश कुमार, राज्यपाल आरिफ मोहम्मद खान आणि बिहारच्या चालू घडामोडी महत्त्वाची एक आहे, तर प्रत्यय अमृत हे बिहारचे नवीन मुख्य सचिव बनले आहे. ठीक आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, नववा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे आजचा आपला, तर पुणे नाशिक महामार्ग उन्नतीकरण प्रकल्पानुसार आपल्या प्रवासाचा वेळ कितीवरून कितीवर कमी होणार आहे? महत्त्वाचा प्रश्न, तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 1.5 तास ते 2 तासांवरून 20 मिनिटांवर होणार आहे. किती? तर 1.5 ते 2 तासांवरून 20 मिनिटांवर होणार आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, NHAI कडून सुरू झालेल्या पुणे नाशिक महामार्ग अपग्रेड प्रकल्पामुळे प्रवासाचा वेळ मोठ्या प्रमाणावर कमी होणार आहे. तर सध्या पुणे नाशिक या मार्गावर नाशिक फाटा ते राजगुरुनगर 30 किलोमीटर इतका भाग पार करण्यास 1.5 ते 2 तास लागतात आणि मात्र उन्नत महामार्ग झाल्यानंतर हा प्रवास फक्त 20 मिनिटांमध्येच पूर्ण करता येणार आहे. तर यामुळे वाहतूक कोंडी कमी होईल, औद्योगिक क्षेत्राला गती मिळेल आणि प्रादेशिक कनेक्टिव्हिटी देखील सुधारणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, स्टॅटिक GK विषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर NHAI म्हणजेच National Highway Authority of India, तर याची स्थापना झाली 1988 मध्ये, मुख्यालय नवी दिल्लीमध्ये आहे. आणि आपल्या महाराष्ट्रातील महत्त्वाचा प्रकल्प तर समृद्धी महामार्ग हिंदुस्थानचा सर्वात लांब ग्रीनफील्ड एक्सप्रेस वे आहे, तर 701 किलोमीटर आहे हा. यानंतर दहावा आणि शेवटचा प्रश्न आहे आजचा आपला. तर आपल्या भारतामध्ये राष्ट्रीय वन्यजीव दिवस म्हणजेच नॅशनल वाईल्ड लाईफ डे केव्हा साजरा केला जातो? महत्त्वाचा प्रश्न, तर तो आज साजरा केला जातो, म्हणजेच 4 सप्टेंबर 2025 रोजी साजरा केला जातो. केव्हा? तर 4 सप्टेंबर रोजी. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर दरवर्षी 4 सप्टेंबर रोजी राष्ट्रीय वन्यजीव दिवस साजरा केला जातो. तर या दिवसामागे उद्देश असा आहे की लोकांमध्ये वन्यजीव संरक्षण, जैवविविधता टिकवणे आणि संकटग्रस्त प्रजाती वाचवणे याबाबत जनजागृती व्हावी. तर हा दिवस प्रथम अमेरिकेमध्ये एक प्राणीप्रेमी आणि लेखिका यांनी 2005 मध्ये सुरू केला होता. तर आपल्या भारतामध्ये हाही दिवस साजरा करून लोकांमध्ये वन्यजीवांविषयी जागरूकता निर्माण केली जाते. उदाहरणार्थ आपल्या भारतामध्ये हत्ती, वाघ, गेंडा, सिंह यांसारख्या प्राण्यांचे संवर्धन करण्यासाठी प्रोजेक्ट टायगर आणि प्रोजेक्ट एलिफंट सारखी महत्त्वाची उपक्रम देखील राबवली गेलेली आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, स्टॅटिक GK महत्त्वाची माहिती. तर आपला राष्ट्रीय वन्यजीव दिवस 4 सप्टेंबर आहे. भारताचा राष्ट्रीय प्राणी आहे वाघ, भारताचा राष्ट्रीय पक्षी आहे मोर आणि वन्यजीव संरक्षण कायदा 1972 मध्ये लागू झाला. ठीक आहे. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्या ज्या विद्यार्थ्यांना या प्रश्नाचे उत्तर येत असेल त्या सर्व विद्यार्थ्यांनी कॉमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न असा आहे, रेल्वे बोर्डाच्या अध्यक्षपदी अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.